भाजपाचे नेते, राज्यसभा खासदार, संसद रत्न म्हणून सन्मानित झालेले खासदार माननीय धनंजय महाडिक यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बक्षाराम कौरामल बठेजा, आंतरराष्ट्रीय सिंधी समाज संघटनाध्यक्ष, संघटक कोल्हापूर जिल्हा सिंधी समाज, श्री अमित बटेजा, युवा उद्योजक, गांधीनगर.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर, वळिवडे, उजगाव आणि गडमुडशिंगी हद्दीत 150हून अधिक बेकायदेशीर बांधकामे सुरू आहेत. याबाबत सामाजिक कार्यकर्ते सुनील पाटील यांनी आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर कोल्हापूर नागरी क्षेत्र प्राधिकरणाने कारवाईचा पहिला भाग म्हणून पंचनामा सुरू केला होता आणि आंदोलन सुनील पाटील यांच्याकडून 2 महिन्याचा अवधी मागून आंदोलन थांबवण्याची विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन सुनील पाटील यांनी तात्पुरते आंदोलन थांबवून संबंधित बेकायदेशीर बांधकामांना धारकावर फौजदारी गुन्हे दाखल करून बांधकामे पाडण्यात यावीत, तसेच कोल्हापूर प्राधिकरण क्षेत्राचे कार्यकारी अधिकारी संजय चव्हाण यांना बडतर्फ करण्यात यावे, अन्यथा 26 जानेवारी रोजी मुंबई मंत्रालय अथवा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. या इशाऱ्यानंतरही या अधिकाऱ्याने आर्थिक लाभापोटी केवळ कागदी घोडे नाचवण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते सुनील पाटील यांनी नुकताच संजय चव्हाण यांची भेट घेऊन कारवाईबाबत विचारणा केली असता संजय चव्हाण यांनी बेजबाबदारपणाचे आणि कर्तव्यात कसूर करणारा प्रकार केला आहे. बांधकाम बेकायदेशीर असल्याचे सिद्ध होऊन ही कारवाई न करण्यामागचे गौडबंगाल काय, असा प्रश्न उपस्थित होत असून कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाची स्थापना होऊन 17-18 वर्ष झाली, पण कारवाईच्या नावाने ठणठणाट आहे. सुरुवातीला 4 ते 5 इतके मोजकेच कर्मचारी असून सुद्धा गट नंबर 413 मधील खूपचंदानी आणि अन्य लोकांचे बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करण्यात आली होती. या कारवाईचा अभ्यास करून चव्हाण यांनी पुढील कारवाई करणे गरजेचे होते, पण शासनाने त्यांना ज्या नियमाने अटीच्या आधारे पद आणि गोपनीयतेची शपथ देऊन या पदावर विराजमान केले आहे, त्या पदाची कर्तव्य आणि कार्य चव्हाण विसरलेले आहेत. त्यामुळे त्यांना तात्काळ बडतर्फ करून त्यांची खातेनिहाय चौकशी करावी.
या सर्व प्रकारामध्ये अर्थकारण दडलेलं आहे, त्यामुळे कारवाई होणे गरजेचे आहे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तसेच 26 जानेवारी रोजी दिलेल्या आत्मदहन इशाऱ्याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
तयार केलेली नाही आहे की बुवा किती लोकांच्या तक्रारी आल्या, त्याच्यामध्ये किती लोकांना आपण नोटीस दिलं, पण ते आम्ही करून ठेवतो आहे. आता तुमच्यासमोर मी त्यांना पण इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत की त्याप्रमाणे आपण एक हे तरी करून ठेवूया की एक लिस्ट, जेणेकरून आपल्याला कळेल तरी की किती लोकांना आपण दिले आहेत आणि किती लोकांना द्यायच्या बाकी आहेत वगैरे.
पण पण ते बेकायदेशीर बांधकाम सुरू आहेत का साहेब?
बेकायदेशीर कसं आहे, जे बघितल्याशिवाय किंवा हां
आता तुमच्या लोकांनी पाहणी केली, पाहणी स्थळ जाऊन आलेले आहेत, तर ते बेकायदेशीर बांधकामं दिसत आहेत.
हो, ज्या अर्थी आम्ही त्यांना नोटिसेस इश्यू केले आहेत त्या अनधिकृत आहेत म्हणूनच इश्यू केलेले आहेत आम्ही.
अशा किती लोकांना केलेल्या आहेत आतापर्यंत?
आता त्या तशी पूर्ण यादी माझ्याकडे समोर नाही आहे, परंतु आम्ही मॅक्स लोकांना ते केलेले आहेत एवढं मी सांगू शकतो तुम्हाला.
फौजदारी कधीपर्यंत दाखल करणार? यांचा आत्मदहन आता त्यांनी जो
फौजदारी, हां, फौजदारीचा आता तो विषय आहे. शेवटी कसं आहे की ही एक प्रोसिजर आहे आणि प्रोसिजरनुसार आपण गेलं पाहिजे. कारण शेवटी कसं आहे की आम्हाला पण म्हणजे चुकता कामा नये, आम्ही पण चुकता कामा नये आणि कारवाई पण ती योग्यरित्या व्हायला पाहिजे, हा त्यामध्ये हेतू आहे. त्यामुळे तो आपण लिगल ओपिनियन पण आम्हाला याच्यामध्ये तो घ्यावा लागेल आणि त्यानुसार आम्ही पुढे जाऊ.
असं किती किती कालावधी लागेल यासाठी?
याचा कालावधी निश्चित असं म्हणता येणार, पण लवकरात लवकर करू एवढं मी सांगू शकतो.
यांनी तुमच्याकडे 3 महिन्यापूर्वी अर्ज प्राप्त झाला असून पण आजपर्यंत तुमच्याकडे काही कोणतीही कारवाई होत नाही, अशी तक्रारदारांचा हे आहे.
होय. नाही, असं आपल्याला म्हणता येणार नाही. नाही नाही, असं आपल्याला म्हणता येणार नाही. जरी यांचं 9 तारखे 9व्या महिन्यात अर्ज मला वाटतं काहीतरी होता, त्यानंतर 11व्या महिन्यात, 12व्या महिन्यात आणि इवन आता हे जानेवारी महिन्यात पण आमच्या लोकांनी काम सुरू ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या ऑफिसकडे स्टाफची एक कमतरता आहे आणि आमच्याकडे टेक्निकल स्टाफ हा अतिशय कमी आहे आणि प्रत्येकाने एवढं सगळं जे आहे ते सगळं बघणे, त्याचा रिपोर्ट तयार करणे आणि त्याच्या पुढची कार्यवाही करणे आणि नुसतं हे अनधिकृत बांधकामाचं एवढं काम नसून इतरही काही कामं आहेत ती पण सांभाळणे, ह्या सगळ्या गोष्टींचा एकत्रित म्हणजे तो सगळं व्यवस्थित चालावं ह्या दृष्टिकोनातून त्यांना काम करावं लागतं. असं नाही आहे की बुवा एकच काम आहे आणि तेच काम आपण केलं पाहिजे, असं काही नाही.
बांधकाम परमिशन घ्यायची असेल तर त्या लोकांनी कुणाकडे घ्यावी? ग्रामपंचायतची बांधकाम परमिशन चालेल का?
याबद्दल मी असं म्हणेन की प्राधिकरण जे 16/8/2017ला शासनाने स्थापन केलेलं आहे आणि हे एक स्वतः एक हे आहे प्लॅनिंग अथॉरिटी ज्याला म्हणतात नियोजन प्राधिकरण. त्यामुळे ह्या 42 गावातील गावठाण क्षेत्राच्या बाहेरची जी काही विकास परवानगीची प्रकरण असेल ती प्राधिकरणाकडे यायला पाहिजे.
आतापर्यंत किती जणांनी तुमच्याकडून परमिशन घेतली आहे?
आमच्याकडे
कोणकोणती गावं आहेत त्यातले प्रामुख्यानं?
मी तुम्हाला एक लिस्ट देतो. 42 गावांची आमची लिस्ट आहे, जे नोटिफिकेशन गव्हर्नमेंटने काढलं होतं त्यामध्ये त्या 42 गावांची लिस्ट आलेली आहे. त्याप्रमाणे ती गावं आमच्याकडे येतात आणि साधारण आतापर्यंत प्राधिकरण स्थापन झाल्यापासून मला वाटतं एक 2-1 हजाराच्या आसपास आमची परवानगी असतील असं माझा एक सर्वसाधारणपणे अंदाज आहे.
आणि तक्रारदारांनी ज्या गावचे तुमच्याकडे तक्रार केली त्या गावांच्या लोकांनी तुमच्याकडे बांधकाम परवाने घेतलेत किंवा काय, कोणकोणती गावं आहेत जरा सांगू शकता ती?
यामध्ये आता बघितलं तर एक वळीवडे दिसतंय, वळीवडे, मुडशिंगी, गांधीनगर, नंतर उचगाव, अशी साधारण ती चिंचवाड पण आहे मला वाटतं. अशी 5-6 गावं आहेत तक्रारदारांनी जी नावं दिली आहेत त्यामध्ये.
त्यांनी घेतलेत तुमच्याकडे परमिशन?
कोणी
या गावातील लोकांनी तुमच्याकडे बांधकाम परवान्यासाठी काय?
<laughs> आमच्याकडे बांधकाम परवानगीसाठी जी लोकं येतात त्याच्या गावांची लिस्ट मी तुम्हाला देतो, त्यावरून तुम्ही ठरवा की 42 गावांपैकी किती लोकं आपल्याकडे येतात आणि कोण कोण परवानगी मागतं.
बरं, ह्या सहा गावांच्या बाबतीत काय तुमची भूमिका असेल इथून पुढच्या काळामध्ये? आता यांनी 26 तारखेचा इशारा दिलेला आहे, त्या संदर्भात तुमची काय भूमिका असेल आणि कधीपर्यंत तुम्ही फौजदारी गुन्हे दाखल कराल किंवा ते ज्यांचे बांधकाम
सर्वप्रथम माझी त्यांना विनंती असेल की त्यांनी अशा ह्या आत्मदहनाच्या याच्यापासून मार्गापासून त्यांनी प्रवृत्त म्हणजे त्यांनी तो मार्ग स्वीकारू नये. कारण कसं आहे की आम्हाला पण मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे की हे ऑफिस स्थापन झाल्यानंतर आणि इथला एकूण आमची जी स्थिती आहे की कर्मचाऱ्यांची असेल किंवा इतर आम्ही स्वतः हे ऑफिस चालवायचा प्रश्न असेल तर आमचे पण काही लिमिटेशन्स आहेत, काही म्हणजे तर त्या लिमिटेशन्स गृहीत धरून याचा पण एक तुम्ही सारासार विचार करून ते मार्ग स्वीकारला पाहिजे आणि आम्हाला पण ही प्रोसिजर जी आहे ती पूर्ण करण्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे, अशी आमची भूमिका राहील त्याच्यामध्ये.
ते कधीपर्यंत तुम्ही फौजदारी गुन्हे दाखल लवकरात?
मी तेच म्हटलं लवकरात लवकर करू शकतो. मी काही असं एक्झॅक्ट नाही, पण भेट झाली होती, त्यांना आम्ही ॲश्युअर केलं होतं आम्ही करतो आणि त्यांना पण आता दिसून येईल की आज रोजीपर्यंत आमचे लोक फील्डवर जाऊन ते काम करतायत.
यांनी मागच्या वेळेस पण तुमची काहीतरी भेट झाली होती त्यावेळेस नाही, पण फौजदारी किंवा बांधकाम पाडण्याच्या संदर्भात तुमची काय भूमिका असेल किंवा काय काय
आम्ही डेफिनेटली ही जी फौजदारी किंवा जी पुढची कार्यवाही आहे ती करूच.
किती दिवसामध्ये पूर्ण कराल हे जरा पण
तो एक्झॅक्ट मी दिवस सांगणार नाही, कारण तो प्रोसिजरला किती वेळ लागेल किंवा वेळ माझ्या हातात नाही आहे, त्याच्यामुळे मी तो एक्झॅक्ट डेट नाही सांगणार, पण लवकरात लवकर करणार हे मी तुम्हाला सांगू शकतो.
म्हणजे ह्या 26 तारखेच्या आत फौजदारी गुन्हे दाखल होतील असं म्हणायचं आहे का?
एक्झॅक्ट नाही सांगू शकत मी, पण करू आम्ही लवकरात लवकर कारवाई एवढं निश्चित सांगतो.
तर मागच्या महिन्यामध्ये पण तुम्ही असंच सांगितलं होतं की लवकरात लवकर आम्ही
हो, तर त्याच्याप्रमाणे आमच्या लोकांनी काम केलेलं आहे म्हणूनच सांगतोय मी.
हो,
आणि त्यांनी जे काम करतायत त्याच्यामध्ये लागणारा वेळ पाहता आणि त्याच्यामध्ये जाणारा वेळ त्या कामामध्ये हे पाहता ते आता कळून आलेलं आहे की हे इतकं सोपं पण नाही आहे की लगेच गेलं आणि लगेच बघून आलं, पटापट एका दिवसामध्ये सगळं सहपाणी करून टाकलं, हे इतकं सोपं पण नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे आम्हाला हा वेळ लागतो आहे. त्याच्यामुळे मी एक्झॅक्टली तुम्हाला असं म्हणजे लवकरात लवकर करू आम्ही एवढंच मी तुम्हाला बोललेलं आहे, एक्झॅक्ट डेट नाही सांगितलेली.
तरी पण हे त्यांच्या आत्मदहनावरती ठाम आहेत.
त्या संदर्भात तुमची भूमिका काय?
माझं एवढंच म्हणणं राहील की प्राधिकरण किंवा ही जे नियोजन प्राधिकरण आहे त्याला तुम्ही सहकार्य करावं आणि त्या गोष्टीपासून प्रवृत्त व्हावं आणि तसं काही कोणताही मार्ग स्वीकारू नये आणि आम्ही जे काम करतो आहे त्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं.
तरी पण फौजदारी कधीपर्यंत दाखल करू शकता अंदाजे काय?
ते मी परत परत तुम्ही तो प्रश्न विचारला नाही तर बरं होईल असं माझं तुम्हाला स्पष्टपणे म्हणणं आहे. आम्ही लवकरात लवकर करू एवढंच मी सांगू शकतो.
यांनी तुमच्या ऑफिसला कितीपर्यंत कधीपर्यंत चकरा माराव्यात किंवा
चक्रा मारायचा विषयच नाही आहे. ते येऊन नागरिक आहे, हे ऑफिस आहे, हे पब्लिक ऑफिस आहे, इथे कोणीही येऊ शकतं, कितीदा पण येऊ शकतं, त्याच्यामुळे तसा काही विषय नाही आणि आम्ही त्यांना सहकार्य करायला आहोतच इथे, तसा काही प्रश्न नाही.
ते
फेऱ्या फेऱ्या मला कंटाळा आलेला आहे. साहेब फक्त दोनच वेळा गाठ पडल्यात आणि खोटं बोलण्याशिवाय दुसरं काम काय तिने केलेलं नाही. कारण प्रत्येक वेळा कागद मागतोय की कागद उद्या देतो, उद्या देतो, साहेब नाहीत, साहेबाची सही झालेली नाही, साहेब करतो, अधिकाऱ्यांना सांगतात करायला लावले, फिरा, मोजमाप चालू आहे आणि माझ्या माझ्या कुटुंबाला पोलिसांचा नाहक त्रास चालू आहे आणि मी येणाऱ्या 26 तारखेला आत्मदहनचा इशारा दिलेला आहे, तो मला करायला लागणार आहे. त्याला कारणीभूत सर्वस्व ते संजय चव्हाण साहेब असतील.
तुमची काय मागणी होती?
माझी मागणी होती 4 गावामध्ये 51 जणांची नावाची लिस्ट दिलेली आहे, विनापरवाना बांधकाम जे आहे ते तत्काळ थांबवा आणि त्यांच्यावर कारवाई करा.
कोणकोणती गाव आहेत?
हा उजगाव, वळिवडे, चिंचवाड आणि गांधीनगर, मुडशिंगी एक आहे.
कोण कोण?
माझ्या तक्रारीला कुठलीही दाद न देता तिने कचऱ्याची टोपली दाखवलेली आहे आणि सरळ सरळ आतल्या अंगानं त्यांचं मॅनेज होऊन कामावर कुठल्याही ॲक्शन न घेता, फौजदारकी न करता आणि वर सांगायचं आमच्या ऑफिसला माणसं नाही आहे, हे खोटं बोलण्याचे यांनी धंदो बंद करावे.
आजचं हे तुमची कितवी फेरी आहे आणि आज तुम्हाला साहेब भेटले का?
आज साहेब भेटलेले नाही, ऑफिस स्टाफ एकापेक्षा एक उत्तर वेगवेगळी देतात, हे काय आम्हाला माहीत नाही, ते काय आम्हाला माहीत नाही. मला सांगतात उद्या 3 वाजता या आणि आज बघतो कोणच नाही, त्यांचे फोन बी बंद आहे.
तुम्ही आज फोन लावण्याचा प्रयत्न केला?
हो, जांभरे साहेबांना फोन लावला, जांभरे साहेब नाही आहे.
लावा ना परत एकदा. नावासहित दाखवा. Speaker on, speaker on.
ज्या नंबरशी आपण संपर्क करू इच्छिता तो यावेळी बंद आहे. कृपया काही वेळानंतर प्रयत्न करा.